Aparna's Kitchenमध्ये श्रावण महिना स्पेशल आणि आता नागपंचमी यासाठी आपण करणार आहे असे हे दिंड दिंड किंवा याला उकडीचे कानवले म्हणतात. एकही चमचा तेल न घालून अप्रतिम चवीचे आणि मस्त असे कानवले करणार आहे. अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि यामध्ये तुम्ही आणि स्पेशल काय करता तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर असे आपण कानवले करूया, झटपट होणारा आणि दोन तीन दिवस टिकणारा असा हा मस्त पदार्थ आहे. चला तर आपण तयारी करूया. आता आपण पहिल्यांदा सारण करून घेणार आहे. त्यासाठी एक चमचाभरच मी इथे तूप घातलेलं आहे आणि त्यामध्ये आपण ओलं खोबरं, नारळ खवणून मऊसूत असं खोबरं करून घ्यायचं. एका नारळाचं हे खोबरं आहे. आपण खास नागपंचमीसाठी श्रावणासाठी हे उकडीचे दिंड करतोय, म्हणजे ह्याला दिंड म्हणतात, करंजीचाच प्रकार पण त्याला दिंड असा शब्द आहे. प्रत्येक ठिकाणी काहीतरी वेगळे नाव असतं. आता याला मी हे खोबरं एक वाटीभर घेतलेलं आहे. आपण बघायचं, जास्त वाटलं तर थोडं कमी घाला. हे बघा, खोबऱ्यामध्ये गूळ घा हा घालायचा आहे. हां हा आता गूळ मिक्स करायचा आणि एक पाच मिनटं थोडं तसंच ठेवायचं. म्हणजे काय होतं, आपला गूळ थोडासा ओलसर हे होऊन सारण सगळं व्यवस्थित होतं. आता मी गॅस लावला एक पाच मिनिटांनी आणि मंद गॅसवरती करायचं, म्हणजे सारण व्यवस्थित होतं. साधारण मोदकाला करतो तसंच सारण पण हे थोडं कोरडं पाहिजे आपल्याला. आठ मिनिटं तरी याला लागणार आहेत. तिकडे सारण तयार होतंय तोपर्यंत इथे आपण कणिक भिजवून घेऊया. थोडीशी जाडसर आपली नॉर्मल कणिक आहे ही, ही आपण घ्यायची. साधारण दीड वाटी कणिक घेतली मी. याची आपल्याला एक बारा ते पंधरा दिंड होणार आहेत. याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं चवीपुरतं आणि एक चमचाभरच तेल घालायचं आहे बस. आणि आता हे मळून घ्यायचं आहे नॉर्मल पाण्याने. मळून झाली कणिक ही. आता झाकून साधारण एक दहा पंधरा मिनिट ठेवायचे आहे. त्याला थोडा वेळ आपण झाकण ठेवूया म्हणजे ते व्यवस्थित होईल. ते आता सगळं व्यवस्थित शिजलेलं आहे आणि मोकळं झालेलं आहे बघा. सा जरा मोकळं व्हायला पाहिजे, हे ओलसरपणा याचा कमी व्हायला पाहिजे, कारण नंतर आपल्याला उकडायचं आहे. जर तुम्ही प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर Aparna's Kitchenला सबस्क्राईब करा आणि लगेच बेल आयकॉनही क्लिक करा. यामध्ये आपण अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घातली आणि हे आता पूर्ण गार करायचं आहे. सारण होईपर्यंत अशी आपली कणिक भिजलेली आहे चांगली बघा. आपली चपातीची असते तशीच, पण थोडी घट्ट, अगदी पुरी इतकी नाही पण थोडी बघा ही अशी घट्ट भिजवलेली आहे थोडी कणिक ही. आता आपण याचे पुऱ्यांसारखे गोल लाटून घेऊया. साधारण गोळा घेतला मी, असं सगळे करून ठेवायचे आणि लाटायचे.
सारण गार झालेलं आहे आणि आता आपण हे लाटून घेणार आहे. आता आपण हे सारण यामध्ये घालूया. भरपूर सारण घालायचं. काही जण बघा पुरणाचे पण दिंड करतात. हं, आपण हे खोबऱ्याचे केलेले आहेत. असं प्रत्येक याला आपण सारण घालून घ्यायचं आणि याला नाजूक मुरड घालायची. मुरड घातली तरी चालेल, नाही घातली तुम्हाला तरी चालेल. तुम्ही चमच्याने पण टोचून घेऊ शकता. मला मुरड घातलेली आवडते म्हणून मी घालणार आहे. असं सारण भरपूर हवं म्हणजे छान लागतात. मुरड कशी घालायची बघा. पहिल्यांदा हे ओढून घ्यायचं आणि मग फोल्ड करायचं. फक्त नाजूक यायला पाहिजे, नाहीतर मग काय होईल, खाताना ते कडक लागेल. ओढून घ्यायचं, मी दाखवते मध्येच. बघा अशी आपली ही करंजी दिसते. थोडं पिठाचा हात लावून घ्यायचा वाटलं तर जवळजवळ, आणि अशी छान यायला पाहिजे मुरड. पाणी घातलेलं आहे, चाळण ठेवायची. इथे हा स्टँड ठेवलाय मी आणि ही अशी चाळण ठेवली आहे आपण. आता डायरेक्ट तुम्ही ठेवू शकता किंवा मी आता इथे कर्दळीचं किंवा केळीचं पान घेतलंय, याला थोडंसं तुपाचा हात पुसते मी आणि आपण हे पान यामध्ये ठेवायचं आहे. आता हे बघायचं किती आणि आपण कापून घ्यायचं. आता पाणी उकळलंय आणि आपण ह्यावरती हा ठेवतोय. जर तुम्ही डाएट खात असाल, करत असाल तर तुम्हाला अशा करंज्या कधीही छान. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे व्यवस्थित असं. साधारण पाच मिनिटांमध्ये अशी छान वाफ आलेली आहे आणि हे अतिशय छान असे चवदार झालेले आहेत. बघा, हाताने दाबून बघायचं की व्यवस्थित शिजलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपले हे दिंड किंवा याला उकडीचे कानवले, नागपंचमी स्पेशल असंही म्हणतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आठवणीने लाईक करा.